महसूल सप्ताहानिमित्त आजी माजी सैनिकांच्या हस्ते ध्वजारोहण, माजी सैनिक संघटनेकडून नगराध्यक्षांचा सत्कार. कडेगाव इथं महसूल सप्ताहानिमित्त लक्षणीय कामगिरी करणारे आजी माजी सैनिक यांच्या हस्ते नगरपंचायतीमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आजी माजी सैनिकांचा विशेष सत्कार समारंभ कडेगाव नगरपंचायतीच्या सभागृहामध्ये नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी राज्यातील नगरपंचायतीच्या 2021 ते 22 सार्वत्रिक निवडणुका पार पडलेल्या, त्यावेळी नगराध्यक्षांचा कालावधी 2.5 वर्षाचा होता. तो आता 5 वर्ष करण्याचा निर्णय मंगळवारी राज्य मंत्रिमंडळ बैठकीत झाल्यामुळे कडेगाव नगरपंचायतीचे विद्यमान नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांना पुढचे 2.5 वर्ष नगराध्यक्षपदाची संधी मिळाली आहे. त्यामुळे कडेगाव तालुका माजी सैनिक संघटनेच्या वतीनं कडेगाव नगराध्यक्षांचा उपनगराध्यक्ष, सर्व सभापती, नगरसेवक, नगरसेविकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्ष नाजनीन पटेल, सभापती विजय गायकवाड, निलेश लंगडे, शुभदा देशमुख, रंजना लोखंडे, मनीषा राजपूत, विद्या खाडे, नजबाबी पठाण, नगरसेवक अमोल डांगे, बबन राजकर, माजी सैनिक संघटनेचे ज्येष्ठ सैनिक तालुका अध्यक्ष विजय भोसले, शिवाजीराव देशमुख, नातासो मदने, मोहनसिंग राजपूत, पोपट झपाटे, महादेव तांदळे, अप्पासो मोरे, संपत चन्ने, महेंद्र शिंदे, श्रीमती रेखा रणभोर, मालन रासकर, बबिता मदने यांच्यासह सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.